नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मित्रांचं स्वागत आहे. तर आता आम्ही आज आलो आहे कामावर. तर मित्रांनो, पाहू शकता डुप्लिकेट अजय देवगन आहे. तो अजय देवगन म्हणताना कसा हसू आला, कसा लाजू आला त्या पण मित्रांनो. आणि तो आता त्याचा भांग पहा मित्रांनो, कसा डुप्लिकेट अजय देवगन आणि असा भांग पाडलेला आहे त्यांनी. आणि तो अजय देवगणचा एकदम चांगला फॅन आहे. त्याला अजय देवगण म्हणजे काय त्याला सांग रे, अजय देवगण तुला किती का आवडतो, तू किती फॅन आहे अजय देवगणचा?
लय.
हां?
लय.
तू कोणासारखं दिसतो नेमकं?
अजय देवगण सारखं.
अजय देवगण सारखा दिसतो. स्वतः म्हणतो तो थोडा लाजू राहिला बोलायला. आणि तो आहे ना, त्याची पहिली बायको त्याला सोडून गेली, त्याच्यामुळे तो थोडा टेन्शनमध्ये आहे आणि त्याला गम होईल हे. तर तो आता माझ्यासोबत कामाला येत होतो, त्याच्यामुळे त्याने मला सगळी स्टोरी सांगितली. त्याची पहिली बायको त्याला सोडून गेली, गेली खरं नाही?
हा.
आणि ती ती काही दिसायला बरोबर नव्हती तरी ती सोडून गेली. तिच्यावर तो मनापासून असा प्रेम करीत होता एकदम. इकडे पाहिजे करीत होता का नव्हता?
हा हा.
आणि हा व्हिडिओ जर तिच्या लोक गेला तर तिला नक्की कळेल का हा तिच्यावर किती प्रेम करीत होता. आणि तो आता दुसरं लग्न करायच्या विचारामध्ये आहे. तर त्याच्या पहिल्या बायकोला तो काहीतरी संदेश सांगणार आहे, निरोप सांगणार आहे. तर काय सांगशील पहिल्या बायकोला तू?
मग लग्न झालं म्हणून.
बोल, पहिल्या बायकोला काय सांगशील तू?
काय? लग्न झालं म्हणून.
तिच्यावर किती प्रेम करीत होता काय तू?
लय लय प्रेम करीत होतो.
पण ती काहून तुला सोडून गेली?
ती नालायक पोरगी होती, चांगली नव्हती.
नालायक होती कधी? बर, मग आता दुसरं लग्न करायचं काय विचार आहे तो नेमकं?
करायचं आहे मला दुसरं.
करायचं आहे का? हा बाय, तुझी पहिले बायको जर व्हिडिओ हा जर पाहत असन किंवा दुसरे जरी पाहत असन, तिच्यापर्यंत गेला तर तू आता तिला काहीतरी सांग नेमकं काय आहे.
तिला हा विसरून जायचं. हा.
हा?
हा ना.
आणि हा समक्ष आज अजय देवगण माझ्यासोबत आज कामाला आला आहे. कसा माल आली तो पहा मित्रांनो.
सारखा माग वा.
तो आता थोडा लाजू राहिला. अजय देवगण आहे का नाही तू खरं सांग.
हा वा माग.
हा, आणि तुला कोण अजय देवगणचं नेमकं कोणतं गाणं आवडत नेमकं सांग त्यांना.
आहे ना.
हा, याला अजय देवगणचा खूप मोठा फॅन आहे.
दिलवाले दिलवाले म्हणून.
दिलवालेमध्ये एक सॉन्ग म्हणून दाखव त्यांना. एक सॉन्ग म्हणून दाखव, एक सॉन्ग म्हणून दाखव.
सारखं माग. सारखं माग.
म्हण म्हण एक सॉन्ग तू मग त्यांना सांग.
कोण आहे पण नेमकं? सारखं माग.
एक अजय देवगण तो लाजू राहिला, पण त्याला आता असा जबरदस्त आवाज आहे त्याचा आला.
मला
म्हण रे, म्हण म्हण.
नाही हो, नाही. मला माल घाला ते बरं का.
मार काला असेल तू, पण अजय देवगण हा याला एक सॉन्ग म्हणायचं खूप आवडतो, लय मोठा फॅन आहे अजय देवगण. तुम्ही तिचा चारा चारा पाहा त्याचा आला, पाय चार दाखव.
सारखा माग.
अजय देवगण, अजय देवगणचा भांग आहे त्याचा आला नेमकं कसा तो एकदम डिक्ट आहे तो. अजय देवगणचा मोठा फॅन आहे.
सारखा माग.
त्या बा तो लाजू राहिला आता तुम्हाला सगळ्याला पाहून. पण नेमकं त्याला आता कामाला सुरुवात करायची, त्याच्यामुळे तो थोडा लाजू राहिला.
यार मला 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 पलटी मारते.
तो आता गेला तिकडं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.